JEE, नीट, MHT CETच्या आदर्श तयारीसाठी आदर्श शैक्षणिक संकुल घेऊन येत आहे अपेक्स अकॅडमी विटा. तज्ज्ञ, अनुभवी, प्रशिक्षित प्राध्यापक, डिजिटल क्लासरूम, सर्वोत्कृष्ट स्टडी मटेरियल, विद्यार्थ्यांसाठी दैनिक शंका निरसन सत्र, विद्यार्थ्यांना वैयक्तिक मार्गदर्शन, डेली प्रॅक्टिस पेपर, मुला मुलींकरता स्वतंत्र मेस आणि हॉस्टेल, बस सुविधा, निसर्गरम्य व सुरक्षित कॅम्पस. तेव्हा तुमच्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी आजच त्याचा प्रवेश अपेक्स अकॅडमी विटामध्येच निश्चित करा. आदर्श शैक्षणिक संकुल विटा, विटा कुंडल रोड.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Bamani पारे, तालुका खानापूर येथील उदगिरी साखर कारखान्याच्या सन 2023-24 या 11व्या गळीत हंगामामध्ये गळीतास आलेल्या ऊसास केंद्र शासनाच्या FRP धोरणानुसार एक रकमी संपूर्ण FRPची रक्कम संबंधित शेतकऱ्यांचे बँक अकाउंटमध्ये जमा केले असल्याची माहिती कारखान्याचे चेअरमन डॉक्टर राहुलदादा कदम यांनी दिली आहे. कारखान्याचे संस्थापक डॉक्टर शिवाजीराव कदम यांच्या मार्गदर्शनाखाली कारखान्याची प्रगती सुरू आहे. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली कारखान्याने या हंगामामध्ये एकूण 6,37,816 मेट्रिक टन ऊसाचे गाळप केले. कारखान्यावर विश्वास दाखवून शेतकऱ्यांनी त्यांचा ऊस गाळपासाठी पाठवला. तसेच ऊस तोडणी वाहतूक कंत्राटदार, मुकादम, मजूर यांनी ऊसाची तोडणी व वाहतूक करून कारखान्यावर आणला. याबद्दल सर्व संचालक मंडळ त्यांचे आभारी असल्याचे चेअरमन डॉक्टर राहुल कदम यांनी सांगितले. केंद्र शासनाच्या धोरणानुसार साखर कारखान्यात तयार होणारे बी हेवी मोलेसेसवर डिस्टिलरीमध्ये प्रक्रिया करून इथेनॉल उत्पादन केलेले आहे. तथापि यावर्षी केंद्र शासनाने ऊसाचे रसापासून इथेनॉल तयार करण्यावर बंदी घातल्यामुळे साखर कारखाने अडचणीत आलेले आहेत. पुढील वर्षी केंद्र शासनाने ऊसाचे रसापासून इथेनॉल तयार करण्यास परवानगी देऊन कारखान्यास व पर्यायाने शेतकऱ्यांना दिलासा देण्याचे धोरण राबवावे, असे मनोगत चेअरमन डॉक्टर राहुल कदम यांनी व्यक्त केले. उदगिरी कारखान्याने एक रकमी FRP देण्याची परंपरा यावर्षीही जोपासली आहे. या हंगामात गाळप झालेल्या 6,37,816 मेट्रिक टन ऊसास एक रकमी FRP 3100 रुपये प्रमाणे होणारी एकूण रक्कम 197 कोटी 72 लाख रुपये सर्व संबंधित शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा केले असल्याची कारखान्याचे चेअरमन डॉक्टर राहुल कदम यांनी यावेळी दिली आहे. पुढील गळीत हंगाम 2024-25 करिता ऊस नोंदणी सुरू असून शेतकऱ्यांनी त्यांच्या संपूर्ण ऊसाची नोंद कारखान्याकडे करावी, असे आवाहन चेअरमन डॉक्टर राहुल कदम यांनी केले आहे. लक्ष्मण पाटील, 7 STAR News, Islampur.